गोव्यातून सिंधुदुर्गात होणाऱ्या बेकायदा दारू वाहतुकीविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या इन्सुली पथकाने बांदा वटवणे रस्त्यावर कारवाई केली. या कारवाईत 6,83,640 रुपयांची दारू आणि 6 लाख रुपयांची महिंद्रा बोलेरो पिकअप व अंदाजे 20,000 रुपयांचे भाजीचे रिकामे कॅरेट असा एकूण 13,03,640 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये मालक शंकर दत्तात्रय म्हस्के आणि वाहन चालक सचिन शिवाजी वाघमारे, दोघेही राहणार बोरामणी, जिल्हा सोलापूर, यांना ताब्यात घेण्यात आले. सदर कारवाई सुभेदार हॉटेल नजीक बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. ही कारवाई जिल्हा अधीक्षक मनोज शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक भानुदास खडके, दुय्यम निरीक्षक प्रदीप राजकर, धनंजय साळुंके, जवान रणजित शिंदे, अभिषेक खत्री, सागर सूर्यवंशी, सतीश चौगुले यांच्या पथकाने केली. पुढील तपास निरीक्षक प्रदीप राजकर करीत आहेत.